देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे दोन्ही हातही घ्यावे. या उक्तीप्रमाणे मागच्या काही दिवसांमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ऑप्टआउट केलं त्यांच्या ऑप्टआउटमुळं बऱ्याचशा विद्यार्थ्यांना पोस्ट तर मिळाल्याच, पण ज्यांनी ऑप्टआउट केलं त्यांना पुढच्या परीक्षेमध्ये अजून चांगल्या पदा ठिकाणी सिलेक्शन झालं, त्यांना चांगल्या ठिकाणी त्या ठिकाणी पोस्ट मिळालेली आहे. असे बरेचसे एक्झाम्पल आपण मागच्या काही दिवसांमध्ये बघितलं आणि त्यांचाच आपण एक कौतुक सोहळा पण मागच्या वर्षी त्या ठिकाणी केला होता. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या MPSC exam मंत्रामध्ये. मी डॉक्टर अजित दिगंबर काकडे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो Opting Outचे महत्व, Opting Outचे फायदे आणि त्यात असणारे अडथळे याविषयी चर्चा करण्यासाठी. मित्रांनो, Opting Out MPSC ने जेव्हा सुरू केलं तेव्हा सुरुवातीला याच्याबद्दल खूप जास्त काही लोकांना अवेअरनेस नव्हतं किंवा याचं महत्व बऱ्याच जणांना पटतही नव्हतं. त्यामुळे खूप जण काय करत होते की स्वतःच्या नावापुढे दोन दोन तीन तीन पोस्ट राहाव्या म्हणून ऑप्ट आउट पण करत नव्हते. मागच्या वर्षी काही विद्यार्थ्यांनी, काही ऑलरेडी पोस्ट होल्डर्सनी मला अप्रोच केलं आणि <clears throat> आपण एक मोहीम चालू केली, Dare To Care, की एवढी डेअरिंग करा की तुम्हाला पुढच्याच्या काळजीसाठी डेअरिंग करा. डेअर टू केअरचा अर्थ थोडक्यात काय होता की पुढच्यांच्या काळजीसाठी डेअरिंग करा या अर्थानं. आणि त्याच्यामध्ये भरपूर विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी सहभाग नोंदवला, बऱ्याच जणांनी ऑप्ट आउट केलं आणि नुसतं <clears throat> class 2 साठी नाही, म्हणजे STI aso वगैरे साठी नाही, तर राज्यसेवेमध्ये पण भरपूर जणांनी ऑप्ट आउट केलं. आणि त्या ऑप्ट आउटचा परिणाम असा झाला की खूप विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी संधी मिळाली. अनफॉर्च्युनेटली अशाही गोष्टी आपल्याला बघायला मिळाल्या की खूप विद्यार्थ्यांनी मला स्वतः की सर करतो, थोड्या वेळाने करतो, नंतर करतो, 10 वाजता करतो, असं करत करत त्यांनी ऑप्ट आउट केलं नाही. आणि जेव्हा आपण <clears throat> बघितलं 2022च्या बाबतीमध्ये तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये 55 विद्यार्थी त्या ठिकाणी अबसेंट होते. म्हणजे 55 जागा <clears throat> ज्या पुढच्या लिस्टमध्ये कोणत्या तरी विद्यार्थ्याला मिळाल्या असत्या, कुठल्या तरी विद्यार्थ्याला नोकरी मिळाली असती गॅजेटेड क्लास 1 किंवा क्लास 2, ती त्या ठिकाणी मिळाली नाही. यामुळं Opting Out करणं फार महत्वाचं आहे. Opting Outचं नेमकं एवढंच महत्व नाही, तर Opting Out काय होतंय की एखादी जागा जी रिक्त राहणार आहे ती रिक्त दुसऱ्याला भेटते, इथं आपल्याला एकदम वरवरची गोष्ट दिसते. पण तुम्ही जेव्हा ऑप्ट आउटचा विचार करता, जर समजा त्या विद्यार्थ्यांनी तिथं ऑप्ट आउट नाही केलं आणि ती जागा जर लॅप्स झाली, ती जागा पुन्हा प्रक्रियेमध्ये येण्यासाठी कमीत कमी 2-2.5 वर्ष त्या ठिकाणी जातात. म्हणजे पुढची एक जनरेशन, स्पर्धा परीक्षेची तयारी करणारी 2-3 वर्षातील जनरेशन मागे पडते आणि पुढे कुठेतरी ती नंतर जाते. याचा नुसता एवढाच इम्पॅक्ट नसतो, तर सरकारने, शासनाने ज्या कामासाठी त्या जागा काढलेल्या असतात ते काम कुठेतरी अर्धवट राहतं, ते कामाचा लोड कुठेतरी दुसऱ्या अधिकाऱ्यांवर पडतो आणि शासनाला ज्या वर्षी जेवढ्या जागा पाहिजेत त्या वर्षी तेवढ्या जागा मिळत नाहीत. त्यामुळे ऑप्ट आउटचा फक्त वैयक्तिक आणि संकुचित विचार न करता आपण थोडंसं मोठ्या मानानं, ढोबळ मानानं आणि दुसऱ्यांना देण्याच्या अर्थानं जर विचार केला तर अतिशय पुण्याचं आणि पवित्र असं काम या ठिकाणी Opting Out आहे.
Opting आउटचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा खूप जणांचा मला असं सांगण्यात येतं की सर, माझी दुसरी जॉईनिंग आलेली नाही अजून, तिकडं जर केस पडली तर काय होईल, किंवा मला आता सध्या इमिडिएटली खर्चायला पैसे नाही आहेत, माझे 2-3 महिने 6 महिने परत मला व्याजाने पैसे काढावे लागतील, असे बरेचसे कारण काही काही विद्यार्थी होतात. मला वाटतं की ह्या ज्याला करायचं ना त्याच्यासाठी ह्या गोष्टी काहीच नाही आहेत. आतापर्यंत आपण मला वाटतं फार रिअरली असं झालं असेल की एखादी कोर्टामध्ये केस गेली आणि ती पूर्णच्या पूर्ण ऍड कॅन्सल झाली, असं शक्यतो होतच नाही मित्रांनो. फार तर फार काय होतं की कधीतरी थोडाफार उशीर होतो आणि तुम्ही मागचे 2 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्ष ह्या गोष्टी सगळ्या सहन केलेल्याच आहेत. अजून एक 2-3 महिने, 4-5 महिने जरी तुम्हाला अशी परिस्थिती अनुभवावं लागली किंवा त्या परिस्थितीतून जावं लागलं तर मला असं वाटतं काही ती खूप मोठी गोष्ट नाहीये. पण तुमच्या एका ऑप्टआउटमुळं एक विद्यार्थीच नाही, एक कुटुंबच नाही, एक समाजच नाही, एक गाव प्रेरित होत असतो. एक समाज, एक कुटुंब, एक समूह त्या ठिकाणी कुठेतरी एका व्यवस्थित मार्गाला त्या ठिकाणी लागत असतो. आणि मी याच्या आधी पण खूप वेळा सांगितलंय की एखाद्या गावामध्ये एखाद्याला जेव्हा शासकीय नोकरी लागते तेव्हा त्या गावात शाळेत असणारी लहान मुलं खूप प्रेरित होत असतात, त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स तयार होतो आणि मित्रांनो तो कॉन्फिडन्स त्यांना आयुष्यामध्ये काहीतरी करण्याची एक धमक देऊन जातो. त्या अधिकाऱ्याकडे बघून बरेचसे विद्यार्थी प्रेरित होत असतात, एक जनरेशन तयार होत असतात. एखाद्या कुटुंबामध्ये जॉईंट फॅमिली किंवा समाज आपण म्हणूया, त्या समाजामध्ये एखादा जर मोठा अधिकारी झाला तर त्याला फॉलो करणारे त्याचे भाचे असतील, पुतणे असतील किंवा ज्याचे कोणी मामा असतील, काका असतील, दादा असतील, आयुष्यभर त्याचं उदाहरण देत राहतात की तुला याच्यासारखं व्हायचंय, तुला हे व्हायचंय. माझ्या वैयक्तिक लाईफमध्ये मी अनुभवलंय की 10वी 12वी किंवा ग्रॅज्युएशन नंतर किंवा माझं जेव्हा CAPF selection झालं किंवा इतर वेळी, किंवा आता माझा भाऊ पण AP आहे, तर आमच्या पाहुण्या रावळ्यांमध्ये किंवा आमच्या परिसरामध्ये खूप एक्झाम्पल दिलं जातं की बघ तू ते काकडे जे आहेत तर त्यांच्या घरात बघ कसं चाललंय, त्यांनी किती चांगले कष्ट घेतले, ते बघ आज कुठल्या कामावर आहेत. आणि त्याच्यानंतर खूप लोकांनी, इव्हन काही काही लोकांनी जमिनी विकून मुलांना चांगलं शिकवलं आणि जे मुलं शिकले ते मुलं आज खूप चांगल्या ठिकाणी आहेत. खूप लोक पूर्वी डेअरिंग करत नव्हते, लोक म्हणत होते कुठं नोकऱ्या लागणार आहेत, कुठं पोरं शिकून काय होणार आहेत, पण आज ती गोष्ट का होते, कारण त्यांच्या समोर त्यांना कोणतरी बघायला मिळते की जे सिलेक्शन होते तो करू शकतो तर आपणही करू शकतो, ही प्रेरणा त्या ठिकाणी मिळते. आणि अशी प्रेरणा वेगवेगळ्या समाजाला, कुटुंबाला, गावाला देण्याची संधी तुम्हाला Opting Outच्या माध्यमातून मिळते. तुम्ही ऑप्ट आउट केल्यामुळे ज्याला पोस्ट मिळणार आहे त्याच्या बाबतीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी घडू शकतात. आणि मित्रांनो तुम्हाला माहिती नाही की नेमकं तुमच्या Opting Outमुळे ज्याला पोस्ट मिळणार आहे तो कुठल्या परिस्थितीमध्ये असेल. माझ्याकडं काही विद्यार्थी असे जे झोमॅटोची डिलिव्हरी करतात, त्याच्यामध्ये काही विद्यार्थी ऑलरेडी मी एक पोस्ट पण शेअर केली होती की नागपूरमध्ये लसूण विकून आई आणि सगळा स्वतःचा उदरनिर्वाह करून अभ्यास करत होते. फॉर्च्युनेटली त्यांना सरळ सेवेतून 2-3 पोस्ट मिळाल्या. पण असेही काही विद्यार्थी आहेत जे एकदम हलाखीच्या परिस्थितीतून जात आहेत आणि तुमच्या एका Opting Outमुळे जर त्यांना त्या ठिकाणी ती पोस्ट मिळाली, ती नोकरी मिळाली, तर नुसतं ते स्वतः नाही तर त्यांचं कुटुंब, त्यांचा समाज त्या ठिकाणी एका व्यवस्थित मार्गाने पुढे जनरेशन्स टू कम, आपण ज्याला म्हणतो की एका पिढीमध्ये कोणीतरी शिकलं तर पुढच्या येणाऱ्या कित्येक पिढ्यांना एक चांगलं वळण, एक चांगला मार्ग त्या ठिकाणी मिळत असतो. त्यामुळे Opting Out करणं हे फार गरजेचं आहे. दुसऱ्या गोष्टी मला असं वाटतं की त्या फार क्षुल्लक आहेत. तुम्हाला असं वाटत असेल की माझं पेमेंट जाईल, माझे 50,000 60,000चं नुकसान होईल. मित्रांनो, तुम्ही जेव्हा 10-15 वर्षानंतर या गोष्टीकडे वळून बघताल ना, तेव्हा तुम्हाला 5,000, 10,000, 50,000, लाख रुपये काहीही वाटणार नाहीत. पण शेवटी आयुष्यभर तुम्हाला एक समाधान त्या ठिकाणी राहील की मी एक चांगलं काम केलं आणि माझ्यामुळे कोणीतरी Opting Out मधून सिलेक्शन झालं आणि त्या सिलेक्शन झालेल्याच्या कुटुंबाला कुठेतरी त्या ठिकाणी आधार मिळाला, त्या कुटुंबाला कुठेतरी प्रेरणा मिळाली, त्या कुटुंबाला एक चांगला मार्ग त्या ठिकाणी मिळाला. त्यामुळं मला असं वाटतं ज्यांना ज्यांना शक्य आहे, ज्यांना ज्यांना शक्य, मी काय म्हणतो, काही काही लोकांच्या खरंच जेन्युइन कंडिशन्स आहेत की ते नाही करू शकत, it's okay option. पण काही काही लोक फक्त यासाठी Opting Out करत नाहीयेत की त्यांना सांगायचं असतं, दाखवायचं असतं की मला खूप साऱ्या पोस्ट मिळाल्यात, मी खूप साऱ्या ठिकाणी सिलेक्ट झालेलो आहे, मी या ठिकाणी जॉईन होतो, मी त्या ठिकाणी जॉईन होतो. मित्रांनो, फक्त दाखवण्यासाठी ती गरज नाहीये, कारण ऑलरेडी तुमचं लिस्टमध्ये नाव आलेलं आहे किंवा तुमचं प्रोव्हिजनल लिस्टमध्ये नाव येणार आहे, मेरिट लिस्टमध्ये नाव येणार आहे. आलेलं तेवढं नावही जरी तुम्ही मिरवलं तरी आमच्यासारखे लोक तुम्हाला खांद्यावर घेऊन नाचतील, हे 100% गॅरंटी मी तुम्हाला त्या ठिकाणी देतो. त्यामुळे फक्त ह्या गोष्टींसाठी ऑप्ट आउट न करणं मला वाटतं हे कुठेतरी पटण्यासारखी गोष्ट नाहीये. त्याला कारण पण जेन्युइन असलं पाहिजे, राईट? जसं खूप लोक म्हणतात की <clears throat> एखाद्यानं चांगलं काम केलं तर त्याला चांगल्या गोष्टी रिटर्न मिळतात, त्या पद्धतीनं जर तुम्ही ऑप्ट आउट केलं, मित्रांनो मी तुम्हाला खोटं नाही सांगत, किंवा तुम्हाला फ्युचरमध्ये कधी असं होईल की तुम्ही एखाद्या चांगल्या काय चांगलं आहे, एखाद्या वाईट परिस्थितीमध्ये अडकला आहात आणि तुम्हाला कोणीतरी येऊन मदत करून जाईल, ही त्या ठिकाणी तुम्हाला पॉझिटिव्ह रिटर्न किंवा त्याला आपण म्हणतोय एक गुड रिटर्न त्या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतं त्यातून. आणि जे बघा, जे ऑप्ट आउट करणार आहेत त्यांच्यासाठी खूप लोक मदत करणार आहेत. तुम्ही ऑप्ट आउट केलं, उद्या अनफॉर्च्युनेटली समजा दुर्दैवानं काय झालं की तुमची परीक्षा खूप लांबली, तुम्हाला एवढी गॅरंटी देतो की तुम्हाला आर्थिक बाबतीमध्ये काही अडचण येणार नाही. कुठले क्लास लावायचे असतील, तुम्हाला पुस्तक घ्यायचे असतील, काय आपल्या क्लासवर तर स्वतः आपण 90% ऑफ देऊनच टाकले, डिक्लेअर केलं मी कालच. पण इतरही क्लासेस आहेत किंवा माझ्या ओळखीचे जेवढे काही क्लासेस आहेत, जिथं तुम्हाला क्लास करायचा किंवा बुक स्टोअरवाले असतील काय असतील, तिथे आपण तुम्हाला त्या ठिकाणी जेवढी शक्य आहे तेवढी मदत करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून तुम्हालाही पुढे त्या Opting Outमुळे जी पोस्ट तुमची आत्ता इमिडिएटली जाते, पुढे तुम्हाला कदाचित उशिरा मिळणार आहे, तिथं तुमचंही नुकसान व्हायला नको. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा तुमचे नावं सगळ्यांसमोर जाहीर होतील, लोकांच्या पॉझिटिव्ह भावना, पॉझिटिव्ह व्हाईब्स आणि लोकांचे काय म्हणतो आपण त्याला की बऱ्याच वेळेला डॉक्टरांचं सांगा ऐकलं असेल की अब तुम्हें दुआ दवा की नाही दुआओं की जरूरत है. तर ह्या दुआ तुमच्यासोबत असतील, तुम्हाला फ्युचरमध्ये प्रमोशनसाठी म्हणा किंवा तुम्ही राज्यसेवेची तयारी करत असाल तर एक एक दोन दोन मार्कांना तिथं कुठेतरी ते लक फेवर्स the brave सारखी गोष्ट जे तुमचं निगेटिव्ह होतं ते पॉझिटिव्ह मध्ये कन्वर्ट झाल्याशिवाय राहणार नाही. हा माझा स्वतःचा पण त्या ठिकाणी अनुभव आहे की तुम्ही चांगलं करत राहा, तुम्हाला चांगलं मिळत राहतं आणि Opting Out करणं ही चांगली गोष्ट आहे, याच्याबद्दल कुणाचंही दुमत नाही. त्यामुळे हे चांगलं कार्य तुम्ही लवकरात लवकर करायला पाहिजे. दुसरं अजून <clears throat> बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की बाबा मी ऑप्ट आउट not केलं काय फरक पडणार आहे. असा जर प्रत्येक विद्यार्थ्यांनी विचार केला मित्रांनो तर नेमकं ऑप्ट आउट कोण करणार आणि नेमकं कोणाला पोस्ट मिळणार. त्यामुळं मला वाटतं सगळ्यांनीच या ठिकाणी ज्यांना 2, 3 किंवा 2+ पोस्ट आहेत त्या सगळ्यांनी ऑप्ट आउट करून आपल्या सोबतच, आणि बघा ज्यांना ऑप्ट आउटमुळे पोस्ट मिळणार आहेत असं नाही की त्यांची लायकी नाहीये किंवा त्यांची क्षमता नाहीये, <clears throat> कुठेतरी अर्धा मार्क, कुठेतरी 1 मार्क, कुठेतरी काहीतरी झालं असतं पेपरमध्ये, कुठल्या तरी टेन्शनमध्ये ए करायचं तर बी केलेलं असतं, कुठेतरी लवकर पेपर ओढून घेतलेला असतो, कुठेतरी पेपर उशिरा दिलेला असतो, काहीतरी झालेलं असतं, आदल्या दिवशी कुठेतरी वाईट परिस्थितीतून तो गेलेला असतो. एक जिवंत आणि ज्वलंत उदाहरण सांगतो. राज्यसेवा पूर्वच्या आधी आपले एक जवळचे मित्र जे आहेत किंवा एक आपण म्हणूया विद्यार्थी आहेत, तर त्यांच्या आई वडिलांचे प्रचंड भांडणं झाले होते आणि त्या तशा परिस्थितीमध्ये त्यांनी राज्यसेवा पूर्वचा पेपर दिलाय. फॉर्च्युनेटली त्यांना 117+ मार्क आहेत की त्यांचं होऊनच जाईल अशी अपेक्षा आपल्याला त्या ठिकाणी आहे. पण अशा काहीतरी परिस्थितीमधून कोणतरी जात असताना कुठेतरी अर्ध्या एका मार्कानं फक्त त्यांचं सिलेक्शन त्या ठिकाणी जातं. त्यामुळे असं नाही की त्यांच्यामध्ये क्षमता नाही, असं नाही की त्यांच्यामध्ये कुवत नाही, असं नाही की त्यांना लायकी नाहीये, त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत, फक्त त्या मोमेंटला त्या वेळेला कुठेतरी थोडंसं कणभर काकणभर काहीतरी मागं पुढे झालेलं असतं. त्यामुळं ते तुमचे सहकारी आहेत, तुमचे सहअध्यायी आहेत आणि तुमचे कुठेतरी एक प्रिपरेशन फ्रेंड किंवा प्रिपरेशन कलिग आपण म्हणूया ते आहेत. आणि त्याच्यामुळं असं नाहीये की कोणीतरी जे डिझर्व करत नाही ते येतंय, जे डिझर्व करत आहे तेच त्या ठिकाणी येतंय, मला असं वाटतं. आणि जर समजा ऑप्ट आउट नाही केलं तर बघा बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे प्रिपरेशनचे शेवटचे इयर आहेत किंवा शेवटचा काळ आहे, याच्यानंतर परत ते कधी प्रिपेअर करतील का माहित नाही. आयुष्यभर ते एक निगेटिव्हिटीमध्ये वावरत राहतील. त्यांच्या आजूबाजूचे लोक हाच विचार करतील की अरे याचं काही सिलेक्शन झालं नाही, स्पर्धा परीक्षा करू नका, त्याच्यात काही खरं नसतं, याच्यात काही खरं नसतं. आणि जे डोक्यावर एक अपयश किंवा एक अपयशाचं ओझं घेऊन आयुष्यभर त्यांना जे वावरावं लागणार आहे, मला वाटतं त्याच्यासारखी वाईट परिस्थिती कुठली नाहीये. त्यामुळे मला असं वाटतं की ज्या ज्या लोकांना संधी मिळते त्यांना संधी देण्याचा या ठिकाणी म्हणजे सिंपल एक सांगायचं झालं तर you can become job giver from job seeker, job seeker to job गिव्हरचा पर्याय किंवा एक संधी तुमच्या त्या ठिकाणी आलेली आहे. मला असं वाटतं त्या संधीचं तुम्ही सोनं करावं आणि जे काही वेटिंगला विद्यार्थी आहेत त्यांना त्या ठिकाणी ती पोस्ट मिळण्यासाठी प्रयत्न करावे.
आणि बघा, बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये मी बघितलं की त्यांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे, सगळं केलंय, पण कधीतरी लक फेवर केलेलं नाहीये, कधीतरी काहीतरी छोट्या मोठ्या गोष्टी झाल्यात. मागच्या 3 वर्ष 5 वर्ष तयारी करतायत आणि आता इथून पुढे परत प्रिपेअर करतील का नाही माहित नाही. कधी प्रिलिम्स निघत नाही, कधी मेन्सला काहीतरी होतं, कधी एखादं सेक्शन अवघड येतो, कधी लँग्वेज चांगलं चालत नाही, कधी GS मध्ये काहीतरी प्रॉब्लेम होतो. एकदा का संधी गेली तर परत ती संधी मिळेल का नाही याची गॅरंटी स्पर्धा परीक्षेत कोणीही देऊ शकत नाही. अनसर्टनिटी खूप आहे, पेपर कसा येईल काय येईल याची शाश्वती नसते, पुढे कॉम्पिटिशन कशी असेल याची शाश्वती नसते. म्हणजे आलेला तोंडाशी घास जो आहे त्यांना मिळू द्या, त्यांचं पोट भरू द्या, त्यांच्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं होऊ द्या. आणि हे करण्याची संधी तुम्हाला मिळालेली आहे. मला वाटतं त्या संधीचं तुम्ही परत एकदा तेच सांगतो की संधीचं सोनं करा आणि त्यांचे शुभाशीर्वाद, त्यांच्या शुभेच्छा, आमच्या सर्वांच्या शुभेच्छा तुमच्या सोबत असू द्या, ज्या तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी, भविष्यासाठी वेळोवेळी जिथं जिथं तुम्हाला अडचण येईल त्या त्या ठिकाणी तुम्हाला एक मदत म्हणून त्या ठिकाणी काम करतील अशी अपेक्षा मी या ठिकाणी करतो. धन्यवाद, thank you very much आणि नक्कीच ऑप्ट आउट करा.